नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला अशा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन निघालेलो आहे. कदाचित असे मंदिर तुम्ही बघितले नसेल. जगामध्ये अनेक गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, पण सर्वात उंच मूर्तीपैकी एक मूर्ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही मूर्ती एकसष्ट ते पंच्याऐंशी फूट अंदाजे उंचीची आहे. जेव्हा आपण त्या मंदिर परिसरामध्ये पोहोचतो आणि समोर असलेली गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती बघतो तेव्हा आपल्याला असं वाटतं जणू काही गणपती बाप्पा साक्षात आपल्यासमोर प्रकट झालेले आहेत आणि आपल्याला दर्शन देत आहेत. अठरा नोव्हेंबर दोन हजार एक साली या मूर्तीची स्थापना करण्यात आली. ही मूर्ती तुम्हाला बघायची असेल तर कोल्हापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या टोप संभापूरमध्ये तुम्ही या आणि बेंगलोर पुणे हवेपासून म्हणजे दोन किलोमीटर अंतरावर ही सुंदर मूर्ती आपल्याला बघायला मिळते. तुम्ही देखील वेळात वेळ काढून या मूर्तीला दर्शन घ्या आणि भगवंताच्या नामस्मरामध्ये विलीन व्हा. या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल, तुमची काळजी चिंता सर्व दूर होऊन तुमच्या मनाला शांती मिळेल. मी देखील अशाच मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन घडवून आणणार आहे. तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये बनून राहावा आणि गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. तिथे असलेला सुंदर परिसर बघा आणि तिथे असलेले शंभू महादेवाचे एक प्राचीन मंदिर देखील बघा. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये प्रवेश करा आणि तिथे असलेला सुंदर निसर्गामध्ये असलेली सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती बघा. आम्ही गाडी बाहेर पार्क करून या गेटमधून आत प्रवेश केला आणि ह्या रस्त्याने आता चालत चालत मंदिराच्या दिशेने निघालेलो आहे. या ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे, गणाधीशाकडे म्हणजे मंदिराकडे जाण्यासाठी ह्या रस्त्याचा वापर केला जातो. सकाळचा वेळ असल्यामुळे गार हवा सुटलेली आहे. इथला निसर्ग अतिशय सुंदर आणि शांतमय आहे. सकाळी भरपूर भाविक पर्यटक बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येतात आणि काही जण मन मोकळं करण्यासाठी या सुंदर निसर्गाचा आश्रय घेतात. मी आता चालत चालत रस्त्याने पुढे आलो आणि मंदिर परिसरामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी तुम्हाला अनेक झाडे दिसत असतील, पण झाडांची पाने सध्या गळत आहेत, कारण हिवाळ्यामध्ये फेब्रुवारी मार्चमध्ये सर्व झाडांची पाने गळतात आणि त्यांना नवीन पालवी येते. जणू काय झाडांना नवीन जीवन मिळाल्यासारखा अनुभव त्यांना होतो. मी फायनली मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पाची सर्वात उंच सुंदर मूर्ती बघा, माझ्या मागे ही बाप्पाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या जवळ जाऊन आपण मूर्तीचे दर्शन घ्यायचे आहे आणि इथला मंदिर परिसर कसा आहे हे देखील बघायचं आहे. आणि ह्या मूर्तीच्या आतमध्ये म्हणजे ह्या मूर्तीच्या खाली एक लहान मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन देखील घ्यायचं आहे आणि आतमध्ये कोणकोणते देव आहेत हे देखील बघून थोडा वेळ बसून गणपती बाप्पाचा नामाचा जय जयकार देखील करायचा आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत ही सुंदर उंच मूर्ती बघा आणि गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. गणपती बाप्पाला समोरून बघितल्यानंतर असे वाटते जणू काय बाप्पा साक्षात या ठिकाणी प्रकट होऊन आपल्याला दर्शन देत आहेत. बघा, भगव्या रंगाची ही मूर्ती अतिशय सुंदर आहे. आणि गणपती बाप्पा खूप मोठ्या नागावरती विराजमान झालेले आहेत. नागाला पाच फणी देखील आहेत. बघा किती सुंदर ही मूर्ती दिसत आहे. जवळ गेल्यानंतर आपल्याला मूर्तीला बघण्यासाठी खालून वरती बघावं लागतं, एवढी उंच ही मूर्ती आहे. चिन्मय गणाधीश. समोर तुम्हाला आणखी एक लहान मंदिर दिसत असेल, त्या मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपण ही मूर्ती आणखी जवळून आणि चारी बाजूने बघूया कशी आहे. बघा, वरून बघितल्यानंतर मूर्ती किती सुंदर आणि छान दिसत आहे. आणि साईडने मूर्ती बघण्यासाठी आपल्याला थोडे खाली जावं लागणार आहे. मग आपल्याला ही मूर्ती खालून एका साईडवरून कशी दिसते हे देखील बघता येईल. बघा, बाप्पाच्या पायाच्या एका साईडवरून ही मूर्ती कशी दिसते बघा, किती भव्य आणि उंच ही मूर्ती आहे बघा. आणि मागून ही मूर्ती कशी दिसते हे देखील आता आपण बघूया. बघा, पाठीमागे आल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा ज्या नागावर बसलेले आहेत तो नाग पूर्णपणे दिसतो. आणखी मागे आपल्याला जाता येणार नाही, कारण या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, परवानगीशिवाय प्रवेश नाही. आणि हा मंदिर परिसर किती सुंदर आहे बघा. ह्याच रस्त्याने मी या मंदिर परिसरामध्ये पोहोचलो आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मूर्तीच्या एकदम जवळ आलो. आता आपण ह्या मूर्तीच्या खाली एक लहान मंदिर आहे, तिथे जाऊन बाप्पाचे दर्शन घेऊया.
ओम गणेश एकवीस नामात्म्याय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री हेरंबाय नमः. ओम श्री धरणीधराय नमः. ओम श्री महागणपते नमः. ओम श्री लक्षप्रदाय नमः. ओम श्री प्रसादाय नमः. ओम श्री अमोक्षिदे नमः. ओम श्री अभिताय नमः. ओम श्री मंत्राय नमः. ओम श्री चिंतामणे नमः. ओम श्री निधये नमः. ओम श्री सुमंगलाय नमः. ओम श्री बीजाय नमः. ओम श्री आशापुरकाय नमः. ओम श्री वरदाय नमः. ओम शिवाय नमः. ओम श्री काशापाय नमः. ओम श्री नंदनाय नमः. ओम श्री वाचासिद्धाय नमः. ओम श्री ढोणी विनायक नमो नमः. बाप्पाचे मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही देखील दर्शन घ्या. आणि एका साईडला बजरंगबली विराजमान झालेले आहेत, त्यांचे देखील दर्शन घ्या. ओम ह हनुमंते रुद्र अवताराय सर्व शत्रू सहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. आता आपण एक प्रदक्षिणा घालूया बाप्पाची. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भोले बाबाचे दर्शन घ्या. आणि बाप्पाच्या मूर्तीच्या मागे आणखी एक सुंदर मूर्ती बनवलेली आहे. ओम नमः शिवाय. आता आपण मंदिर परिसर बघूया कसा आहे. बघू शकता तुम्ही, श्री पुरुषोत्तम जीवन दर्शन या ठिकाणी एक आश्रम देखील आहे आणि शिव मंदिर पण आहे. आता आपण शिव मंदिराच्या दिशेने जाऊन भोले बाबाचे दर्शन घेऊया. या ठिकाणी शिव मंदिर आहे. ओम नमः शिवाय. शिव मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. समोर आपल्याला बजरंग बलीचे दर्शन होते. ओम नमः शिवाय. हे शिव मंदिर आहे. या ठिकाणी हे पिंपळाचे झाड देखील आहे आणि झाडाच्या चारी बाजूने मंदिर बनवलेलं आहे बघा. ओम नमः शिवाय.
आणखी आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर आश्रममध्ये प्रवेश करावा लागतो. बघा, या ठिकाणी काही कलाकृती देखील बनवलेल्या आहेत आणि समोर भोले बाबाचे दर्शन आपल्याला होते. ओम नमः शिवाय, साम सदाशिव. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, समोर भोले बाबाची पिंड आहे आणि वरती मूर्ती देखील आहे. ओम नमः शिवाय. दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेलं आहे. नमः पार्वती पते, हर हर महादेव. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील टोप संभापूर येथे असलेले गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दाखवली आणि ही मूर्ती किती उंच आहे हे देखील तुम्ही बघितले असेल. चिन्मय गणाधीश या नावाने ही मूर्ती ओळखली जाते. भगव्या रंगामध्ये रंगवलेली ही सुंदर मूर्ती बघितल्यानंतर असं वाटतं जणू काही गणपती बाप्पा आपल्या समोर विराजमान झालेले आहेत. तुम्ही देखील वेळात वेळ काढून अशा ठिकाणी या आणि मंदिरामध्ये बसा. तुमची काळजी चिंता सर्व दूर होऊन तुमच्या मनाला शांती मिळेल. मी देखील गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि मंदिरामध्ये थोडा वेळ बसल्यामुळे माझ्या मनाला शांती मिळाली आणि मन देखील प्रसन्न झालं. आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.